नमस्कार. प्रेम आणि पद ऑब्लिक यश याच्या पुढच्या भागात परत तुमचं सर्वांचं स्वागत. नुकताच UPSCचा रिझल्ट जाहीर झाला. यामध्ये कनिष्क कटारिया हे ऑल इंडिया टॉपर आले. पहिले त्यांचं अभिनंदन, पण त्यांच्या एका वक्तव्यामुळं परत एकदा नवीन चर्चा सुरू झाली. खास करून आपल्या टॉक शोमध्ये आपण प्रेम आणि पदावर काही भाग घेतले तर बऱ्याच मुलांचे मेसेज किंवा फोन प्रतिक्रिया आल्या. का झालं तर कनिष्क कटारिया यांनी जेव्हा त्यांच्या UPSCचा रिझल्ट जाहीर झाला त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे यशाचे श्रेय त्यांचे आई-वडील, त्यांचे गुरुजन वर्ग आणि त्यांच्या मैत्रिणीला दिले. त्यांच्या मैत्रिणीला सुद्धा श्रेय दिलं. कनिष्क कटारिया हे पिंक सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतातील जयपूरचे, मूळचे त्यांचा जन्म जयपूरचा. IIT मुंबईमधून ते ग्रॅज्युएट झाले. सॅमसंग सारख्या एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ते नोकरी करत होते. लाखो रुपयांचं त्यांचं पॅकेज होतं. ते सोडून देऊन मग त्यांनी ठरवलं की आपण UPSC करायची आणि UPSCला हे व्यक्ती टॉपर आले. टॉपर आलेल्या एका व्यक्तीनं मैत्रिणीविषयी बोलणं, कारण बऱ्याचदा असं समजलं जातं की हे एक अभ्यासातला अडथळा आहे, असाच एक मेसेज गेला सगळीकडं. पण नेमकं ते बोलल्यानंतर परत एक चर्चा सुरू झाली की हे नेमकं नातेसंबंध काय आहे. ठीक आहे, आपण असं कुठं म्हटलं नाही की तुम्ही करूच प्रेम किंवा मैत्री करूच नका. मैत्री नक्की करा, प्रेम हा वेगळा विषय राहिला. तर एकमेकांच्या प्रगतीसाठी जर एखादी गोष्ट सहाय्यभूत ठरत असेल तर ते करायला काही हरकत नाही. बट ते नातं आहे ना, एक समंजस नातं पाहिजे, मॅच्युअर्ड रिलेशनशिप पाहिजे. आणि ही मॅच्युअर्ड रिलेशनशिपच यांच्या यशाच्या मागं होती, खूपच मॅच्युअर्ड. मग आपल्याला यशापर्यंत नेण्यासाठी आपली मैत्री कशी कारणीभूत ठरेल याचे काही मुद्दे आपण आज घेणार आहे. नाहीतर बऱ्याचदा काय झालं बघा की हा एक मोठा मोठा अभ्यासातला अडथळा ठरला. का ठरला तर त्याचं कारण हे होतं की एक आपल्या डोक्यातला एक कप्पा कायम काही विचारांनी व्यापलेला असतो. छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात, अडी अडचणी, प्रॉब्लेम, त्या मुलीच्या घरचे, आपल्या याचे, हे ते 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 सगळं नुसतं नाही का, ते मराठीत कोणीतरी म्हणते डोक्याचा भुगा होतो, तसं होत असलं तरी धोकादायक. पण जसं हे कनिष्क कटारिया यांच्या बाबतीत झालं, तर तसं काही होऊ शकतं का? त्यामुळे शेवटला एक निष्कर्ष काढणार आहेत, पण तोपर्यंत त्याच मुद्द्यावर बोलू की मैत्री सहाय्यभूत कधी ठरेल आपल्याला यशासाठी, आपल्या ध्येयापर्यंत गाठवण्यासाठी, जाण्यासाठी. त्याचे काही मुद्दे आहेत. एक सगळ्यात पहिला मुद्दा, मैत्रीमध्ये झंझट नसेल तर, प्रत्येक गोष्ट शांत चित्ताने घेतली जात असेल तर. नाही तर मैत्री आहे, प्रेम आहे, झाले दररोज वाद, मग कसं अभ्यासात लक्ष लागेल? त्याच्यामुळे त्याच्यात झंझट नसेल तर, एकदम प्रगल्भता असेल तर, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तर मग ते मैत्री अडथळा ठरणार नाही. झंझट नसेल तर हा पहिला मुद्दा. दुसरा, आयुष्यात येणाऱ्या चढ उतारामध्ये तो मित्र किंवा ती मैत्रीण आपल्या सोबत असेल तर. बऱ्याचदा काय होतं, एखाद्या परीक्षेचा आपण अभ्यास करत असताना यश अपयश हा त्या प्रक्रियेचा भाग असतो. त्यामध्ये काय होतंय, एकदम खूप चांगलं, आता सगळं चांगलं चाललंय व्यवस्थित, हे असं होणार ते तसं होणार, याला नोकरी लागणार किंवा हिला नोकरी लागणार, नंतर आपल्याला हे असं होणार, आपण लग्न करणार, हे करणार, असे काहीतरी आपण स्वप्न रंगवत असतो. आणि मध्येच जसे ही प्रक्रिया एका अनिश्चिततेचा भाग आहे, तसंच कुठं अपयश आलं की मग एखादा पार्टनर सोडून गायब होतो. तर तसं नाही पाहिजे. अडीअडचणीमध्ये एकमेकांच्या सोबत असेल तर फायदा होतो. पहिला मुद्दा, झंझट नसेल तर. दुसरा मुद्दा, अडीअडचणीमध्ये चढ उतारामध्ये, आयुष्याच्या चढ उतारामध्ये एकमेकांना साथ दिली तर, सोबत असलं तर. तिसरा मुद्दा, मैत्री ही कोणत्याही नियम आणि अटींवर आधारित नसेल तर. नाही तर तू असं कर तर मी असं करतो, तू असं केलं तर आपलं असं होईल, तू असं झाला तर तसं पुढे होईल, नाही झाला तर मग होणार नाही, हे असं होणार नाही. नाही नाही, अजिबात नाही. काय म्हणाल आपण, कन्सेप्ट काय म्हटली, मॅच्युअर रिलेशनशिप, प्रगल्भ मैत्री, समंजस नातं. तर त्याच्यातला तिसरा मुद्दा की बाबा नियम आणि अटींवर ते आधारित नसलं पाहिजे. क्या पहिला मुद्दा झंझट नसली पाहिजे. दुसरा, आयुष्याच्या चढ उतारामध्ये ठामपणे एकमेकांच्या सोबत पाहिजे. तिसरा मुद्दा, नियम आणि अटींवर आधारित नसली पाहिजे ही मैत्री. चौथा मुद्दा एक आहे, वैचारिक प्रगल्भता पाहिजे. ते म्हणतात ना की उथळ पाण्याला खळखळाट फार, तसं नसलं पाहिजे. अथांग समुद्रासारखी मैत्री असली पाहिजे, त्यामध्ये एक प्रगल्भता असली पाहिजे, वैचारिक प्रगल्भता असली पाहिजे, एकमेकांना समजून घेण्याचे प्रकार घडले पाहिजे. आतताईपणा नव्हे, आक्रस्ताळेपणा नव्हे, आक्रमकपणा नव्हे तर वैचारिक प्रगल्भता, एकमेकांना समजून घेण्याची एकमेकांची असलेली क्षमता, तर मैत्री प्रभावी ठरेल. पुढचा मुद्दा आहे मैत्रीसाठी जसं नियम व अटीचा मुद्दा सांगितला, तसंच एक मुद्दा आहे की अवास्तव मागण्या नसल्या पाहिजे, कोणत्याच पार्टीकडून नाही, ए कडून नाही, बी कडून नाही, बी कडून नाही, ए कडून नाही. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मग मी असंच केलं, यानं त्यानं त्याच्या मैत्रिणीला असं केलं, तिनं त्याच्या मित्राला असं केलं, मग तू असं नाही केलं, हे असं नाही केलं, तसं नाही केलं. नो, नेवर, असं नाही, असं नसलं पाहिजे. मैत्री प्रगल्भ असली पाहिजे, जसं म्हणालो तसं ती एकमेकांच्या अवास्तव मागण्यांवर आधारित नसली पाहिजे. कारण मागण्या करत असेल तर त्याच्यात मैत्री कसली, नियम व अटी येत असेल तर त्याच्यात मैत्री कसली, ठीक का? एकमेकांमध्ये समंजसपणा असेल तरच त्या मैत्रीला आपण समंजस नातं, मॅच्युअर रिलेशनशिप असं म्हणू. या गोष्टी असेल ना तर ती मैत्री तुमच्या प्रगतीमध्ये एक वाटाड्या सिद्ध होऊ शकते. याची तुम्हाला नक्की काळजी घ्यावी लागेल. आता मैत्रीच्या बाबतीत आणखीन एक दोन गोष्ट, तुमचं जे काही आयुष्याचं ध्येय ठरलेलं आहे, मुलाचं किंवा मुलीचं, त्या ध्येयामध्ये या मैत्रीचा अडथळा कधीच नाही आला पाहिजे. Look friends, this is very important. तुमचं ध्येय काय, हे माझं ध्येय आहे. या ध्येयामध्ये ही मैत्री, हे प्रेम कधी अडथळा निर्माण झालं नाही पाहिजे, तर ते त्याची ताकद बनलं पाहिजे. ताकद बनत नसेल, अडथळा निर्माण होत असेल तर ते तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू देणार नाही. त्याच्यामुळे मग तशी मैत्री किंवा तसं प्रेम काही कामाचं नाही. पुढचा मुद्दा किंबहुना सातवा किंवा आठवा मुद्दा असेल, आज मुद्देसूद घेऊ आपण हे सगळं. बघा, आपल्या डोक्याचा एखादा विचारांचा एखादा कप्पा जर कायम याच विचारांनी व्यापणार असेल तर भीती कशाची? मित्र किंवा मैत्रीण सोडून जाण्याची भीती, मित्र किंवा मैत्रिणीचं लग्न होण्याची भीती, मित्र किंवा मैत्रीण काय म्हणते याची भीती, मित्र किंवा मैत्रिणीच्या बाबतीत समाज काय म्हणेल याची भीती. त्याच्यामुळं सतत हे एक जेव्हा अशा प्रकारची रिलेशनशिप असेल तेव्हा माणूस भूतकाळाविषयी नाही, वर्तमान काळाविषयी नाही, तर भविष्याविषयी जास्त विचार करत असतो आणि तिथं अंदाज जास्त बांधतो. हे असं होईल का, हे तसं होईल का, माझं असं झालं तरच तसं होईल का. तर तसं नाही. आपल्या डोक्याचा भाग जर अभ्यासाऐवजी इतर काही गोष्टी जर व्यापत असतील तर ते धोकादायक आहे. कारण अगोदरचा मुद्दा म्हणजे ध्येयापर्यंत जाण्यासाठी ती गोष्ट तुम्हाला फायदेशीर ठरणार नाही, राईट? आणखीन एक मुद्दा, मैत्री, प्रेम, पद हे अपेक्षांवर असलेलं नसावं, वास्तवावर हवे. खूप अपेक्षा, डिमांडिंग गोष्टी, खूप महत्वाकांक्षा, त्याचा काही फायदा होणार नाही. अँड the last one, आयुष्याचा प्राधान्यक्रम आयदर मुलाच्या किंवा मुलीचा जर या रिलेशनशिपमुळं डिस्टर्ब होत असेल तर ते काही कामाचं नाही. प्राधान्यक्रम डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे, आयुष्याचा प्राधान्यक्रम. का तर तिथपर्यंत पोहोचण्याचं साधन मैत्री आहे, प्रेम आहे. त्या टॉपर साहेबांच्या बाबतीत हे कसं घडलं तर कदाचित त्यांना सतत त्यांच्याकडून मिळणारं प्रोत्साहन असेल, त्यांना समजून घेणं असेल, त्यांचं कुठेतरी मत एकमेकांजवळ व्यक्त करणं असेल, दोघांचंही डेस्टिनेशन ठरलेलं असेल, अभ्यासाला प्राधान्य असेल, सतत सतत झंझट होत नसेल, नाही का, प्रॉब्लेम्स डोक्यामध्ये निर्माण होत नसतील, म्हणूनच तर ते आज IAS topper झाले, है ना. या टॉपरवरून आणि या प्रेम पदावरून एक चर्चा रंगलेली. मग बराच वेळा अशी चर्चा झाली. दोघं मित्र होते, ते एक जण दुसऱ्याला पटवून सांगत होता, बघ तू काय मित्र मैत्रिणीच्या विरोधात बोलतो, हे तर IAS topper झाले, नाही का, पहिला विद्यार्थी म्हणून. बराच वेळ चर्चा चालल्यानंतर दुसरा म्हणाला, असं खूप कमी जणांच्या बाबतीत होते, खूप कमी जणांच्या बाबतीत होते. तो दुसरा पहिल्याला म्हणतो, चला चला अभ्यासाला. फ्रेंड्स, what ever बी, पढाई फर्स्ट, आपलं ध्येय पहिले. ऑल the best, परत भेटू.